रसिक श्रोते हो, नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात ऐकूयात अमळनेरमधील साहित्य परंपरेचा प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी घेतलेला आढावा.
रसिक श्रोते हो, नमस्कार. खानदेश ही भूमी केळी आणि कापसाची भूमी म्हणून जशी ओळखली जाते तशी साहित्याची भूमी म्हणूनही ओळखली जाते. या भूमीला साहित्याची दीर्घ परंपरा लाभली आहे. रामायण लिहिणारे वाल्मिक ऋषी, महाभारत लिहिणारे व्यासमुनीही याच भूमीतले. तर महानुभाव साहित्यातील साथी ग्रंथ म्हणून परिचित असलेले जे ग्रंथ आहेत त्यातील ऋद्धिपूर वर्णन हा ग्रंथ नारोव्यास बाहळी यांनी लिहिलेला आहे. नारोव्यास हे चाळीसगाव तालुक्यातील बाहाळ येथील रहिवासी होते. एकूणच प्राचीन आणि मध्ययुगीन काळातही खानदेशातून लेखन परंपरा अखंडपणे सुरू राहिली आहे. आधुनिक काळात केशवसुत यांनी मराठी कवितेत मोलाची भर घातली आहे. त्यांचे काही काळ भडगावी वास्तव्य होते. शिक्षकाची नोकरी त्यांनी केली आहे. बालकवी यांनी आत्ममग्नता, सामाजिक आशयाच्या कवितेसह निसर्गाची विविध रूपे रेखाटली आहेत. एकूणच खऱ्या अर्थाने त्यांनी मराठी कवितेला हिरवाई बहाल केली. दुर्गाप्रसाद आसाराम तिवारी यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात स्फूर्ती चेतवण्यासाठी संग्रामगीते लिहिली. कालांतराने खानदेश कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेची नवलाई जगाने मान्यच केली आहे. खानदेशातील लोकजीवनासह तेथील ग्रामीण आणि कृषी जीवनाचे वेधक चित्रण त्यांनी केलेच, परंतु त्यांनी मानवी जीवनाला जगण्यासाठी मोठं तत्त्वज्ञान ते शिकून गेले. नंतरच्या काळात के. नारखेडे, राजा महाजन, भालचंद्र नेमाडे, शरा राणे, त्र्यंबक सपकाळे, प्रसरा चौधरी, अनिल सोनार, वाहरू सोनोने, नजोबाई गावित, उत्तम कोळगावकर, निळकंठ महाजन, सुशील पगरिया, मुबशहा, कॉम्रेड शरद पाटील, भवरलाल जैन, रवींद्र पांढरे, जगदीश देवपूरकर, प्रकाश किनगावकर, अशोक कोतवाल, डॉक्टर मसू पगारे, संजीवकुमार सोनोने, अशोक कौतिकोळी, रावसाहेब कुवर, रमेश पवार अशा अनेक कवी लेखकांची नावे घेता येतील. अमळनेरातील साहित्य परंपरेचा विचार करत असताना अमळनेर नगरी ही खानदेशातील एक सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते. दानशूर श्रीमंत प्रताप शेटजी, पूज्य साने गुरुजी, उद्योजक अजीम प्रेमजी इत्यादी विभूतींनी अमळनेरच्या भूमीला आपल्या कार्यकर्तृत्वाने झळाळी प्राप्त करून दिली. अमळनेर नगरीला एक नवा चेहरा दिला. शिवाय भाविकांना ज्ञानाची, भक्तीची अवीट गोडी लावणारे येथील संत सखाराम महाराज मंदिर आपल्या तत्त्वज्ञानाच्या कीर्तीने एकमेवाद्वितीय ठरलेले, अनेक पिढ्यांचे तात्विक आणि वैचारिक भरणपोषण करणारे प्रताप तत्त्वज्ञान केंद्र अनेक हिरे मानकांना घडविणारे प्रताप महाविद्यालय, वाचकांना समृद्ध करणारे पूज्य साने गुरुजी ग्रंथालय, मराठी वाङ्मय मंडळाचे प्राध्यापक र. का. केले ग्रंथालय व मोफत वाचनालय अशी अनेकविध वैशिष्ट्यांनी युक्त ही अमळनेरची भूमी आहे. या भूमीला साहित्य कलेची वैभवी परंपरा लाभलेली आहे. अमळनेरातील मराठी साहित्य लेखनाच्या अक्षरखुणा शोधू पाहता खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असा महान संदेश देणारे पूज्य साने गुरुजी हे 1923 साली अमळनेरला तत्त्वज्ञानाचे धडे घेण्यासाठी आले होते. विशेष म्हणजे शिकविण्यासाठी आले आणि अमळनेरालाच ते 1924 पासून प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. साधारणतः 1924 ते 1930 या दरम्यान त्यांनी शिक्षकाची नोकरी केली. त्यानंतर स्वातंत्र्य चळवळीत ते सक्रिय सहभागी झाले. नंतरही ते बराच काळ खानदेशात राहिले. अमळनेरात राहत असताना त्यांनी महत्त्वाचे लेखन केले. साने गुरुजी हे 100पेक्षा जास्त पुस्तकांचे धनी होते. श्यामची आई हे तर मराठी रसिकांच्या मनावर गारूड करणारे पुस्तक ठरले. याशिवाय पाश्चात्य तत्त्वज्ञानाची कहाणी, भारतीय संस्कृती, रामाचा शेला, श्यामची पत्रे, सुंदर पत्रे इत्यादी अनेक पुस्तके लोकप्रिय ठरली आहेत. त्यांचे साहित्य हे खऱ्या अर्थानं अक्षर साहित्य ठरलं आहे. नंतरच्या काळामध्ये कवी माधव जुलियन व बासी मर्ढेकर यांचेही काही काळ अमळनेर येथे वास्तव्य होते. त्यांची ख्याती मराठी मनाला माहीतच आहे. नंतर मो. द. ब्रह्मे हे उत्तम लेखक व चळवळीतील खंदे कार्यकर्ते होते. त्यांनी आघात, पांझरापोळ इत्यादी ग्रंथांचे लेखन केले. अमळनेरात 1952 साली झालेल्या अखिल मराठी साहित्य संमेलनाच्या संयोजनात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. त्यांचे चिरंजीव केदार ब्रह्मे यांनीही अमळनेरच्या सांस्कृतिक वैशिष्ट्यांवर अमलग्राम, अमलनीर, अमळनेर या ग्रंथरूपाने प्रकाश टाकला आहे. कवी वारा सोनार यांनी चेतश्री प्रकाशनाच्या माध्यमातून अनेक लेखकांना लिहिते केले. अनेक नव्या चेहऱ्यांना त्यांनी उजेडात आणले. नितांत, अनाद, मृदगान, बाबल्याची कढाई इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिलीत. ग्रामीण आणि नागर जीवनाचे वास्तववादी लेखन कधी गंभीर तर कधी नर्म विनोदी शैलीने मांडले आहे. कवयित्री पद्मावती जावळे यांनी मृदुली, चंद्रकोर, अश्विनीगंध इत्यादी काव्यसंग्रह प्रकाशित केले आहेत. स्त्रीजीवनाचे विविध पदर त्यांनी उलगडून दाखविले आहेत. या काळात धोवे जोगी, प्रभाकर बेंद्रे, अरविंद ब्रह्मे, प्र. गो. कुलकर्णी, गौतम ब्रह्मे, प्राध्यापक म. V. Pathak, प्राध्यापक ल. के. कुलकर्णी, प्राध्यापक एस. के. पाटील यांनीही या काळामध्ये लेखन परंपरा प्रवाहित ठेवली. प्राध्यापक भाज कविमंडन हे प्रताप महाविद्यालयात तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक होते. त्यांनी सौंदर्य विचार, साहित्यकृती व रसिक, रसेलचे निवडक निबंध इत्यादी ग्रंथातून साहित्याचे सौंदर्य आणि समीक्षेच्या विविध पद्धतीतून साहित्य विचार मांडला आहे.
डॉक्टर उषा देशमुख ह्या अमळनेरच्याच मोद ब्रह्मे यांच्या कन्या. मुंबई विद्यापीठात मराठीच्या प्राध्यापिका म्हणून त्यांनी कार्य केलं. त्यांनी संत साहित्यासह आधुनिक साहित्यावरही विपुल समीक्षा लेखन केले आहे. कादंबरी वाङ्मयात विशेष त्यांचे योगदान ठरले आहे. प्राध्यापक गणेश कुडे हे प्रताप महाविद्यालयात मराठी विषयाचे प्राध्यापक म्हणून नोकरीला होते. त्यांनी तापीतीर, आभाळाचे दान आणि शेष पालवी अशा काव्यसंग्रहातून ग्रामीण आणि कृषी जीवनासह निसर्गाची विविध मनमोहक रूपे साकार केली आहेत. प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील हे मूळ ढेकू गावचे. तळ्यातल्या सावल्या, परिधान हे काव्यसंग्रह त्यांच्या नावावर आहेत. सौंदर्यलक्षी जाणीवेची कविता त्यांनी लिहिली. शिवाय मानवी नात्याचे विविधांगी दर्शन त्यांनी घडविले आहे. तुकारामाची काठी व अमृताच्या ओळी ही गद्यलेखनाचीही पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. कवितारती नियतकालिकाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कवींना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. प्राध्यापक बलू सोनार यांनी अलंकार दर्शन, टीकाशास्त्र परिचय, भारतीय पाश्चात्य विचार, पाश्चात्य साहित्य विचार यांसारख्या ग्रंथातून साहित्य संकल्पनेविषयी मूलभूत मांडणी केली आहे. शिवाय त्यांनी आध्यात्मिक स्वरूपाचेही लेखन केले आहे. अमळनेरची समकालीन साहित्य परंपरा पाहू जाता ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा पाटील यांनी कामगारांच्या कविता व अहिराणी लोकगीताचे दोन मौलिक खंड लिहिले आहेत. त्यांचा अखिल भारतीय साहित्य अकादमीने भाषा सन्मान पुरस्कार देऊन गौरव केला आहे. त्यांनी प्रेम, निसर्ग, ग्रामीण जीवनासह कामगारांचे जगणे अत्यंत भेदकपणे मांडले आहे. प्राध्यापक बी. डी. शिंदे यांनी फडकऱ्यांच्या कवितातून ऊस कामगारांचे प्रश्न मांडले आहेत. प्राध्यापक डॉक्टर प्र. ज. जोशी यांनी साहित्य, समीक्षा व संशोधन प्रांतात अनेक ग्रंथांची निर्मिती केली आहे. त्यात समाजभाषा विज्ञान, साहित्य विचार, उपयोजित मराठी इत्यादी ग्रंथांचा उल्लेख करता येईल. गोकुळ बागुल यांनी काई माय, माझा विध्वंस करा इत्यादी ग्रंथ लिहिले आहेत. त्यांनी प्रमाण भाषेसह अहिराणी भाषेतही लेखन केले आहे. त्यातून ग्रामवास्तव अत्यंत चपखलपणे रेखाटले आहे. कस्तुरी प्रकाशनामार्फत त्यांनी अनेक लेखकांचे ग्रंथ प्रकाशित केले आहेत. डॉक्टर भरतसिंग पाटील हे उत्तम कवी आहेत, तसेच चित्रकारही आहेत. याशिवाय समीक्षक म्हणूनही त्यांची ओळख आहे. पानारण्य तृष्णेची शोधयात्रा, आदिबंधात्मक अन्वयार्थ, GA अज्ञेयाचे यात्रिक, आदिबंधात्मक शोध असे त्यांचे अभ्यासपूर्ण ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. धनंजय सोनार यांनी पत्रकारितेसोबतच काव्य आणि स्फुट लेखनही केले आहे. मनुवादी षडयंत्र हे त्यांचे पुस्तक प्रसिद्ध आहे. परिवर्तनवादी भूमिकेची कविता त्यांनी लिहिली आहे.
रमेश पवार यांनी एक माळरान ओसाड व गावगाड्याच्या पडझडीचे संदर्भ या काव्यसंग्रहातून ग्रामीण आणि कृषी जीवनाच्या पडझडीविषयी भाष्य केले आहे. समकालीन मराठी ग्रामीण कवितेतले हे एक महत्त्वाचे नाव आहे. संदीप घोरपडे यांनी एकांकिका व बालनाट्ये लेखनातून तसेच नाट्य दिग्दर्शनातून स्वतःची नाममुद्रा उमटवली आहे. डॉक्टर एले पाटील यांनी सुसंस्कृत व्यक्तिमत्व हा वैचारिक ग्रंथ लिहून वैचारिक वाङ्मयात भर घातली आहे. शिवाय अलीकडे त्यांची रघा ही कादंबरी प्रकाशित झाली आहे. समकालीन शिक्षण व्यवस्थेचे प्रातिनिधिक चित्रण तिच्यातून आले आहे. प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी निर्भंगावली या काव्यसंग्रहातून अभंग रचना प्रकारातून विद्रोहाच्या अंगाने सामाजिक विषमता प्रकट केली आहे. याशिवाय सुभाष पाटील, प्रकाश पाटील, सुधा महाजन, मनीष करंजे, प्राध्यापक विनय जोशी, गिरीश चौक, डॉक्टर विद्या चौक, भाऊसाहेब देशमुख, अरुण सोनटक्के, अनिल लोहार हे महत्त्वाचे लेखक अमळनेर व परिसरात आहेत. तसेच अमळनेरात महाविद्यालयीन शिक्षण घेताना साहित्य लेखनाची ज्यांच्यात बीजे रुजली गेली, पेरली गेलीत असे कवी doctor Sanjeev Kumar Sonawane, doctor Sanjeev Girashe, doctor Sanjay Dhole, doctor Milind Bagul, Yogesh Kulkarni, Prashant Bagad आदी लेखकांचेही योगदान लक्षणीय ठरले आहे. कवी शरद धनगर हे नव्या पिढीतील उत्तम कवी आणि गझलकार आहेत. त्यांनी आजवर अनेक गझल मुशायरे गाजवलेले आहेत. कवी कुणाल पवार यांचा मातीमोल हा काव्यसंग्रह नुकताच प्रसिद्ध झाला आहे. समकालीन ग्रामवास्तवाचे भेदक दर्शन त्यांनी घडवले आहे. तर मुले आणि फुले या बालकाव्यसंग्रहातून त्यांनी बालमनाच्या विविध भावसंवेदना टिपल्या आहेत. कवयित्री सुनीता पाटील यांनी रेवती एक परिमळ या संग्रहातून श्रीमनाची स्पंदने टिपली आहेत. याखेरीज समाजातील विविध विषयांवरही भाष्य केले आहे. कवयित्री रेखा मराठे यांनी फुला मुलांची शाळा या बालकाव्य संग्रहातून अनोखे बालविश्व रंगविले आहे. तर चतुरंगातून संमिश्र अनुभूतीच्या कविता साकार केल्या आहेत. प्राध्यापक विलास पाटील यांनी स्वातंत्र्य सेनानी उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांच्या कार्यकर्तृत्वावर ग्रंथलेखन केले आहे. अजय भामरे यांनी क्रांतीलहरमधून समतेचा, ममतेचा आणि मानवतेचा पुरस्कार केला आहे. दर्शना पवार यांनी महिलांच्या विविध समस्यांवर आधारित काही वैचारिक स्वरूपाचे लेख लिहून आपली नाममुद्रा उमटवली आहे. याखेरीज अनिता बोरशे, छाया इसे, मनोहर नेरकर, दत्तात्रय सोनवणे, प्रतिभा पाटील, सोपान भवरे, शरद पाटील, मीना सैंदाने, सारांश सोनार, तुषार पाटील रौंदळे, मेघागौरी घोडके, नयन पाटील इत्यादी कवी लेखकांनी अमळनेरातील लेखनाचा वारसा सुरू ठेवलेला आहे. साहित्याच्या क्षेत्रात काळानुरूप अशा नव्या प्रतिभेच्या अभिव्यक्तीला धुमारे फुटतायत. त्यांच्या प्रतिभेचे सृजन असेच अखंड प्रवाहित राहो हीच प्रार्थना करतो. माझी एक स्वरचित कविता. कवितेचं शीर्षक आहे तुकोबा.
तुकारामा तुझी गाथा जेव्हा मनी झिरपते, अंकुरते बी रुजते विवेकाचे. तुझ्या शब्दांचे वैभव पानापानात गरजते, तुझ्या शब्दांचे वैभव पानापानात गरजते, मना मनात रुजते युगे युगे. तुझ्या अभंगाचा डंका घराघरात वाजतो, तुझ्या अभंगाचा डंका घराघरात वाजतो, काळजात उतरतो खोल खोल. चिरोनिया अंधाराला गेला उजेड पेरत, चिरोनिया अंधाराला गेला उजेड पेरत, रान हिरवे राखत दुष्काळात. नाही उगीच झालास वारकऱ्यांचा कळस, नाही उगीच झालास वारकऱ्यांचा कळस, जसा उन्हाळी पळस फुललेला. येता दुष्काळ मजला कथा तुझी आठवते, येता दुष्काळ मजला कथा तुझी आठवते, घालमेल होत जाते आपोआप. घसरतो जेव्हा पाय बुवा बाबा पाखंड्यांचा, घसरतो जेव्हा पाय बुवा बाबा पाखंड्यांचा, तेव्हा वर्षाव फुलांचा तुझ्या पायी. तुझ्यावर झाले घाले घाव किती सनातनी, तुझ्यावर झाले घाले घाव किती सनातनी, तरी उरला पुरणी पाखंड्यांना. काठी नाठाळांच्या माथा वेळोवेळी तू हाणली, काठी नाठाळांच्या माथा वेळोवेळी तू हाणली, खळ प्रवृत्तीही गेली निघोनिया. घर देहात करुणी वाणी तुकोबा देहूचा, घर देहात करुणी वाणी तुकोबा देहूचा, स्पर्श तुझ्या चरणांचा मज लाभो. कैक पिढ्या जाती तेव्हा एक जन्मतो तुकोबा, कैक पिढ्या जाती तेव्हा एक जन्मतो तुकोबा, झाला पोरका घरोबा तुझविन, झाला पोरका घरोबा तुझविन. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण अमळनेरमधील साहित्य परंपरेचा प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी घेतलेला आढावा ऐकलात आणि याबरोबरच आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. रसिक श्रोते हो, नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.